नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर कोर्सची चौकशी करू शकता. आपण पाहिलं काल आणि आज दोन्ही दिवस डोजी कॅन्डल तयार झाले. डोजी कॅन्डल म्हणजे काय, तर ही कॅन्डल अनिश्चितता दाखवते, म्हणजे धड पूर्ण मंदी नाही, धड पूर्ण तेजी नाही, अशा पद्धतीचं मार्केट होतं असं दिसतं. कारण जेव्हा आपण बावीस हजार पाचशेचा टप्पा पार केला त्याच्यानंतर काही काळ मार्केटला विसाव्याची गरज आहे. म्हणजे लोक आपल्या पोझिशन ॲडजस्ट करतात, काय काय नवीन करायचं आहे ते बघतात, समोर येऊ घातलेले रिझल्ट पाहतात आणि हे सगळं चर्निंग होत असताना अशा डोजी कॅन्डल राहतात. म्हणजे यालाच आपण पॉज चाललाय, म्हणजे पुढची मूव घेण्यासाठी मार्केट ताकद गोळा करताय असं म्हटलं तरी चालेल. बावीस हजार पाचशे हा रेझिस्टन्स आहे, पण अजूनही मार्केटमध्ये वीकनेस कुठेही नाही, त्यामुळे बाय ऑन डिप्स म्हणजेच मार्केट जेव्हा पडेल, थोड्याफार प्रमाणात जरी पडलं तरी आपल्याला ती एक संधी समजून खरेदी करता येईल. सर्व्होटेकनी इलेक्ट्रा ई व्ही बरोबर ई व्ही चार्जिंग तंत्रज्ञानासाठी कोलॅबोरेशन केलं. आज इरिडाचा शेअर अप्पर सर्किटवर होता, कारण इरिडाने ॲन्युअल लोन सँक्शन्स आणि डिस्बर्समेंट दोन्हीही हायेस्ट एव्हर झाले आहेत. म्हणजे त्यांचं लोन सँक्शन सदतीस हजार पाचशे चौतीस कोटी एवढं झालं आहे आणि डिस्बर्समेंट पंचवीस हजार एकोणनव्वद कोटी एवढी झाली. त्याचप्रमाणे अडाणी पोर्ट अडाणी पोर्ट हा शेअरसुद्धा आज चांगला चालला होता, तर त्यांचं चारशे वीस मिलियन मेट्रिक टन एवढं कार्गो हँडलिंग झालं आहे. कार्गो हँडलिंगमध्ये चोवीस टक्क्याची वाढ झाली आहे. आज बजाज ऑटोचा शेअर चांगलाच तेजीत होता, कारण बाकीचे ऑटो सेल्सचे आकडे फारसे चांगले नव्हते, पण बजाज ऑटोचे सेल्सचे आकडे चांगले होते. पंचवीस टक्के वाढ झाली त्यांच्या सेल्समध्ये, तीन पॉईंट पासष्ट लाख युनिट वाय ओ वाय बेसिसवर झाली. त्यांची निर्यातही वाढली, निर्यात एक पॉईंट पंचेचाळीस लाख युनिट एवढी झाली. सी व्ही विक्री बावन्न हजार एकोणीस युनिट झाली. टू व्हीलर विक्री तीन पॉईंट तेरा लाख युनिट झाली, तर डोमेस्टिक विक्री सत्तावीस टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट दोन लाख एवढी झाली. त्यामुळे आज बजाज ऑटोचा शेअर चांगलाच तेजीत होता. अशोक लेलँडच्या संबंधात आपण बोललेलो आहोत. झोमॅटो आणि मारुती दोघांनाही टॅक्स डिमांड केली गेली. झोमॅटोकडून एकशे चौऱ्याऐंशी कोटी तर मारुतीकडून दोनशे अडुसष्ट कोटी. अनंतराज यांनी एक प्रोजेक्ट गुरुग्राममध्ये सुरू केलं आहे, त्याचे प्री सेल्स चार हजार एकशे पन्नास कोटी एवढे झाले. आज डो झोमॅटोमध्येही लार्ज ट्रेड झाला, त्याचप्रमाणे एच डी एफ सी बँकेमध्येही नऊ लाख शेअर्सचा ट्रेड झालेला आहे. एन एम डी सीचं उत्पादन कमी झालं आहे, हे मी सकाळच्या भागात तुम्हाला सांगितलं आहे. मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय एकोणसाठ पॉईंट एक एवढा आला आणि पूर्वीचा हा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय छप्पन पॉईंट नऊ एवढा होता. म्हणजे सोळा वर्षाच्या कमाल स्तरावर भारताचा हा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय आलाय. एच जी इन्फ्राला जोधपूर विद्युत वितरण निगमकडून एकशे सात कोटीची ऑर्डर मिळाली. श्री सिमेंटनी आंध्र प्रदेशामध्ये गुंटूर जिल्ह्यामध्ये तीस लाख टन क्षमता असलेला प्लांट सुरू केला आहे. सहा क्यू फोर हंड्रेड विमानांची मालकी स्पाइस जेटला ट्रान्सफर करण्यात आली.
आता उन्हाळा खूप आहे असं मेट डिपार्टमेंट सांगतच आहे, त्यामुळे वाढत्या उन्हाळ्यामध्ये योग्य तो वीज पुरवठा करण्यासाठी विमान कंपन्यांना वीज कंपन्यांना सूचना देण्यात आली आहे आणि त्यांनी प्लांट मेंटेनन्स शक्यतो टाळावा असं सांगण्यात आलं आहे. पिडिलाईट पिडिलाईटनी फेविक्विकचे चार नवे व्हेरियंट लॉन्च केले आहेत. बी ए एस एफ यांनी K K two C clean renewable energy यांच्याबरोबर पंचवीस वर्षाचा long term power purchase agreement केला आहे. कॅम्प्स कॅम्प्सची एक सबसिडियरी आहे कॅम्प्स आर ई पी. हे आता सगळ्या ज्या विमा पॉलिसी आहेत त्या डिजिटल फॉर्ममध्ये करायला त्यांनी सुरुवात केली आहे, कारण विमा पॉलिसी डिजिटल फॉर्ममध्ये असल्या पाहिजेत असं I R D A आयनी सांगितलं आहे. टाटा टेक्नॉलॉजीनी बी एम डब्ल्यू बरोबर करार केला आहे. आयॉन एक्सचेंजला दोनशे एक्कावन्न कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. जे के सिमेंटनी ॲसेट तारण ठेवण्यासाठी त्यांना मंजुरी मिळाली आहे. ते ॲसेट तारण ठेवून बारा हजार कोटीचं कर्ज उभं करणार आहेत. मनकाइंड फार्माच्या बिझनेसला स्लम्प सेल बेसिसवर विक्रीला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सकडून मंजुरी मिळाली आहे. त्याचप्रमाणे एम एन एम फायनान्शियलचं डिस्बर्समेंट मार्चमध्ये सहा हजार एकशे कोटी झालं आहे. त्यांचं कलेक्शन एफिशियन्सीसुद्धा चांगली आहे. सिमेंट उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी सिमेंटच्या किमती वाढवल्या आहेत. ऐंशी रुपये एका गोणीला एवढ्या सिमेंटच्या किमती वाढवण्यात आल्या आहेत, त्यामुळे सिमेंटचे शेअर तेजीत होते. आता उद्या काय होत आहे, मार्केट नवीन मूव घेते आहे का का पुन्हा अनिर्णित अवस्थेतच मार्केट राहत आहे हे पाहावं लागेल. पण आज मात्र मिड कॅप स्मॉल कॅप शेअरमध्ये पुन्हा एकदा तेजी आली आहे. तर ज्यांचे शेअर लॉसमध्ये अडकले आहेत त्यांनी सावधगिरी बाळगून त्यांच्या शेअरमध्ये काही प्रमाणात प्रॉफिट मिळत असेल तर ते प्रॉफिट बुक करावं, कारण एकदा आपल्याला धक्का बसलाय, पुन्हा धक्का बसला तर तो सोसणार नाही.
कारण आता दुसऱ्या आठवड्यापासून रिझल्ट यायला सुरुवात होईल आणि त्या रिझल्टचा परिणाम तुम्हाला मार्केटमध्ये दिसू लागेल. बघूया काय काय होत आहे ते. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.